mumbai शेअर बाजारातून मोदींच्या विरोधात प्रचार. स्टॉक स्टिकरवर मोदींना व्होट न देण्याचा मेसेज. काय आहे व्हायरल फोटो मागचं सत्य? सोशल मीडियावर सध्या एक फोटो व्हायरल होतोय. त्या फोटोत mumbai शेअर बाजाराच्या बिल्डिंग बाहेर असलेला स्टॉक स्टिकर दिसतोय. स्टॉक स्टिकरवर मोदींविरोधात प्रचार सुरू असल्याचं दाखवण्यात आलंय. Don't vote for modi असा मेसेज स्टिकरवर चालताना दिसतोय. हा फोटो चांगलाच व्हायरल होत असल्यानं चर्चांना उधाण आलंय. पण खरंच स्टॉक स्टिकरवर असा मेसेज लिहिण्यात आला होता का, याची आम्ही सत्यता जाणून घेण्याचा प्रयत्न केला. पण व्हायरल मेसेजमध्ये काय दावा केलाय पहा. mumbai शेअर बाजारानंही आता लिहिलंय don't vote for modi, zoom करा आणि पहा. हा फोटो खरा आहे का याची सत्यता जाणून घेण्यासाठी आमच्या व्हायरल सत्य टीमनं पडताळणी सुरू केली. अशी कोणती बातमी आहे का हे आधी जाणून घेतलं, पण अशी कोणतीही बातमी नव्हती. मग हा फोटो आला कुठून याचा शोध घेत असताना आम्हाला काही फोटो मिळाले. आता हा फोटो पहा. दोन्ही फोटो सारखेच दिसतायत, पण स्टॉक स्टिकरवरील मेसेज वेगवेगळा दिसतोय. त्यामुळे आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पहा. mumbai शेअर बाजाराच्या बिल्डिंग बाहेर असलेल्या स्टॉक स्टिकरवर असा कोणताही मेसेज नाही. स्टॉक स्टिकरचा खरा फोटो एडिट करून त्यावर मोदी विरोधी मेसेज लिहिला आहे. फोटो एडिट करून व्हायरल केले जात आहेत, त्यामुळे त्याची सत्यता जाणून घेतल्याशिवाय व्हायरल करू नका. आमच्या पडताळणीत mumbai शेअर बाजारातून मोदींच्या विरोधात प्रचार करत असल्याचा दावा असत्य ठरला.